आज 9 ऑगस्ट 2025, तर आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या सर्व लाडक्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर नातं हे स्वार्थासाठी नसतं, नातं हे कायम टिकवण्यासाठी विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. तर आपल्या या नात्याला कुणाची नजर लागू नये एवढी देवाला प्रार्थना आहे. तर रक्षाबंधनासाठी मानलेला भाऊ असो किंवा रक्ताचा भाऊ असो, ह्याच्यामध्ये आपल्यासाठी तर काहीच बदल नाही आहे आणि आपण बदल करणार पण नाही आहे. कारण जेवढे भाऊ आहेत तेवढ्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. कारण एक व्हिडिओ टाकून सर्वांना शुभेच्छा दिल्या, सर्वांजवळ मन मोकळं केलं. तर सर्वांसाठी खास महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता बऱ्याच महिला असो किंवा मुली असो, ज्या सख्ख्या भावासोबत 5-5, 10-10 वर्ष बोलत नाहीत, त्यांच्या बापाच्या प्रॉपर्टीमध्ये त्या अधिकार गाजवतात, त्यांना हक्क पाहिजे असतात. प्रॉपर्टीमधून अर्धा अर्धा हिस्सा, 50% प्रॉपर्टी त्यांना हवी असते. या बहिणीसुद्धा स्टेटस ठेवतात. एक मन आपलं म्हणतं की हे जर स्टेटस ठेवलं आहे म्हणजे वेळोवेळी त्या बहिणीला लक्ष होतं भावांचं, कारण हे नातं असावं असं त्यांना वाटतं. एक मन असं म्हणतं आणि एक मन असं म्हणतं फक्त हे जगाला दाखवण्यासाठी आहे. दोन मन असतात माणसाची. एक मन कधीतरी आपल्याला खेचतं आणि एक जण आपल्याला बाहेर काढतं. असे दोन मन असतात आपले. तर सर्वांसाठी सांगायचं आहे आज एक दोन शब्द. तर हे जे नाते असतात ना, खूप पवित्र असतात. रक्तमासाचे नाते हे असेच बनलेले नसतात. ज्यांनी एका आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला आहे ते सुद्धा जर असे विचाराचा राज करत असेल तर तुम्ही पुढच्या जी पिढी आहे येणारी, ह्या तर पिढीला काय संदेश देणार आहे? कारण जर असं तुम्ही जर वागले, असे जर विचार तुमचे जर असले तर तुम्ही तुमच्या मुलांना मुलींना काय सांगणार आहे? एकतर नाते असे संपुष्टात आलेले, प्रत्येकाला एक मुलगा आणि एक मुलगी, नाते संपुष्टात आलेच आलेच. पण आता हे जे सख्खी बहीण भावंड आहेत ना, एकतर लोकांचं ऐकून किंवा लोकांनी सांगून किंवा प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी अधिकार गाजवून स्वतःचे नाते तोडतात. खूप अवघड गोष्ट आहे. बऱ्याच महिला आहेत, बऱ्याच मुली आहेत आणि हे फक्त सिटीमध्ये नाही तर खेडोपाडीसुद्धा होतं आहे. कारण मुली भावाच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार मागतात. तर मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या वेळेस तुमचं लग्न केलं जातं, आईवडील एक एक रुपया जमा करून तुमचं लग्न चांगल्या घरी करून देतात, प्रत्येक गोष्ट तुम्हाला पाहिजे नाही पाहिजे तेवढे सगळे देतात. आणि भावासाठी काय कमवतात ते? जेवढं प्रॉपर्टीमधून शिल्लक पडेल तेवढंच भावासाठी असतं. भाऊ एखाद्या वेळेस म्हटला की नाही, माझा अख्खी प्रॉपर्टी जाईल, तिला चांगल्या जागेवरती देऊ नका, त्याला एवढे पैसे खर्च करू नका, असं कोणता भाऊ म्हटला का? असेलही शंभरातून एखादा टक्के, पण प्रत्येकजण नसतात. कारण जेवढ्या मुली सध्या म्हणजे कठोर मनाच्या आहेत, एवढे मुलं तर नाही येतं. मी एक मुलगी असून सुद्धा सांगू शकते. तर काय केलं पाहिजे की प्रत्येकाने जे आपल्याला असतात, तर आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी पाहिजे तेवढ्या गोष्टी केलेल्या असतात, जेवढे त्यांना करता येतात. तर कोणाच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार घेतला नाही पाहिजे. कारण आपण जर आपल्या आईवडिलांना त्यांच्या प्रॉपर्टीमधला अधिकार मागायला गेलो तर आपल्याकडे पण आपल्या प्रॉपर्टीमधला अधिकार मागायला कोणी ना कोणतरी असतं ना. तर त्यासाठी थोडासा विचार केला पाहिजे. भावाचं आहे ते भावालाच राहिलं पाहिजे, जे आपलं आहे. कारण आपल्यासाठीही आपल्या आईवडिलांनी पाहिलेलंच असतं ना.
तरीही एवढी अपेक्षा का बरं? का बरं एवढं हे करायचं ना? आयुष्यभराचे जे सख्खे नाते रक्तमासाचे आहेत हे तोडायचे, असं कोणत्याही बहिणीने करू नये. तुम्हाला तुमच्या घरी जर दोन टाईम जर व्यवस्थित जेवण भेटतं, अन्न भेटतं, जेवायला भेटतं, सुखी संसार आहे ना, तर याच्यामध्ये समाधान मानलं पाहिजे. एवढंही तुम्ही पैशाअभावी पुढे पळू नका की जे तुम्ही सख्खे नात्यांना कायमचं गमवून बसाल. तर असं करू नका प्लीज. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जे आपल्याला आपल्या आईवडिलांनी दिलेलं आहे ह्याच्यामध्ये सुख समाधान मानलं तर तुमचंही देव नक्कीच चांगलं करेल. पण जर आपल्याला थोडंसं पैसे कमी आहेत म्हणून आपल्या भावाच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार दाखवायचा, त्यांना आपण कमी लेखायचं, ह्या गोष्टी तुम्ही कधी चुकून करू नका. कारण मग ह्यामुळे खूप जणांचे संसार उद्ध्वस्त झाले, यामुळे बहीण भावाचे नाते कायमस्वरूपीसाठी तुटले. तर ह्या गोष्टी तुम्ही करू नका, ज्या गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या नात्यांना कायमस्वरूपी गमावं लागेल. तर पुन्हा एकदा माझ्या सर्व लाडक्या भावांना, जे माझे सख्खे आहेत रक्तमासाचे, जे माझे परके आहेत, जे मी मानलेले, ह्या सर्व भावांना माझ्या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर ज्यांनाही व्हिडिओ आवडला नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा, कारण काही जणांना व्हिडिओ बहुत माझे टोचतात, कारण त्यांच्या डोक्याच्या वरून ते जातात. ज्यांनाही आवडतात ते माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात. ज्यांनीही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटू चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.